नमस्कार मंडळी, मी priyanka Chavan. माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या बहिणीच्या मुलीची पा सॉरी बारसा आहे. तर सगळे पाहुणे लोक आलेले आहेत आणि छान आम्ही पाळणासुद्धा छान सजवलेला आहे. आणि आता ते तिला मुलगीला आता तिच्या हातात देत आहेत बाळाला आणि तिची ओटी भरणार आहेत. म्हणजे सासरकडची ओटी येत ओटी येते, पाच नारळांची ओटी असते, ती भरायची असते. तर तिच्या ज्या नणंद आहेत त्या भरणार आहेत, म्हणजे भावनाताई. आणि जसं पाचवीला जसं पदराच्या खाली बाळाला घेतलं जातं त्या टाईपमध्ये बारशालासुद्धा पदराच्या खाली बाळाला घेऊन त्या पदरावर ओटी भरतात. तर आणि आता भावनाताई आल्यात, त्या तिची आता ओटी भरतील. आणि आता हळद कुंकू लावून ते पदर बाळावर असं देतील आणि त्याच्यामध्ये ओटी भरतील. म्हणजे पाच नारळांची ओटी भरली भर भरली जाते. आणि पाठच्या साईडला थोडंफार दिसतच असेल तुम्हाला, असं सर्कल आहे व्हाईट कलरचं, तिथेच आमच्या बाळाचं नाव तिथे आमच्या बाळाचं नाव दडलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बाळाचं नाव कळेल. आणि खूप छान नाव आहे, आम्हाला आधीच माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तिच्या पप्पांनी ठेवलं आहे ते बा नाव. तर हे बघा, पाच नारळांची आता ओटी भरली जाईल आणि एक नारळ तिच्या ओटीतच ठेवणार आणि ती ओटी अशीच बांधून ठेवणार. तर ही म्हणजे कोकणातलीच पारंपरिक पद्धत आहे, सगळ्यांकडेच होत असेल असे, पण प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या गावाला असं केलं जातं. आणि आमचं बाळ आहे ना, एवढं भारी आहे की अजिबात नाही रडणं नाही, काय नाही, काही नाही, शांत आहे. आणि बघा, एक नारळ तिच्या ओटीमध्ये तसंच ठेवलेलं आहे आणि ते नारळ आता ओटी तसंच बांधलं जाणार. आणि सगळ्यांची एकदम घाई गडबड चालू आहे. पाळणासुद्धा आम्ही आता सजवलेलं आहे छान. आणि माईच्या सासरकडचे सगळेजण आलेले आहेत. आणि आता ह्या आमच्या वहिनी आलेल्या आहेत, म्हणजे ते गोपाळ घ्या, कृष्ण घ्या, हे असं बोललं जातं. म्हणजे एक आपल्याचा पाट्याचा वरवंटा असतो, तो वरवंटा पाळण्यात ठेवला जातो. तो मी झूम करून नीट तुम्हाला दाखवला नाही. आणि तो त्याच्यात आपली गणतन किंवा काय असं सोन्याचं असं गणतन गुरपटली जाते, त्याला फडक्यात गुरपटलं जातं आणि ते घ्यायचं असतं आणि ते असं पाळण्यात ठेवायचं आणि पाळण्याच्या खालून द्यायचं, हे असं केलं जातं. आता तुम्हाला ती गोष्ट मी तुम्हाला ते दाखवते, बोलतात ते सुद्धा तुम्ही आता ऐका.
ए ए, ह्यांचा आवाज येऊ द्या, ह्यांचा आवाज येऊ द्या.
लक्ष्मी घ्या,
अण्णा घ्या,
सरस्वती घ्या,
बोल
जानकी घ्या,
आणि कोलेश्वरीला पण घ्या.
पार्वती घ्या, दुर्गा घ्या,
ठेवा उशाला. तुझ्या उशाला ठेवा.
तुळशी घ्या बोला.
मुख्य मुख्य एकटा पोरावर कोण द्यायचं त्यांना पाणी.
हे आता वरती उचला, वरती उचला.
ताईचा फोन आला. ताईचा
हा, इथे ठेवा पहिला.
थांबा बाबा.
पाण्याला टाका, पाण्याला टाका.
वरती वरती
काय करायचं होतं?
घ्या.
हे वरती करायचं असतं ते. वर करा ना ते. वरती कर. ते मला नाही करता येत. इकडे वरती असं. नाही, इकडे नाही होत.
जानकी घ्या, सीता घ्या,
चला.
सरस्वती घ्या, भागीरथी घ्या.
सरस्वती द्या,
हम्म.
तिला पण घ्यायचा, तिला पण घ्यायचा.
दुर्गा घ्या, कालूबाई घ्या,
कोण नको ग बाई, तिला आता शांत बसू दे.
दुर्गा माता घ्या,
बस झाला, ठेवा आता. तुम्ही त्यांच्याशी ठेवा घ्या.
हा, तू हे कर त्यांच्याकडे ठेवायला.
पाण्याला द्या, पाण्या खाणार द्या.
तू खाई ना ते ठेवायला, मग त्या ठेवती.
बाळाची काळजी घ्या,
बाळाची काळजी घ्या.
बाळाची काळजी घ्या.
ठेवा.
अच्छा.
आता कोण नाव ठेवताय पेढा घ्या.
आत्याला आमची ठेवू द्या, पेढा घ्या, पेढा
ए, आत्याला ठेवू द्या ना.
पेढा घ्या, पेढा पेढा पेढा.
आई, हा उचलू काय हा?
दम काय त्या पेढा भरून
ए, पेढा देऊ घ्या, द्या.
लागणार नाही ना?
काय
हो, हे
नाही लागत. थांबा थांबा.
ए, दादा, तिथे पेढा तिथे बघ, तिथे बघ आतमध्ये.
खाली
ए दादा, कन्फर्म आहे ना? काल दाखवलेलं. ए, टाकीवर टाकी मारलं टाकीवर.
तिच्या कानात ए हा, कानातच सांगा, कानात सांगा आणि मग नंतर तिकडे खोलतील ते.
सांगायचं काम करा.
नाही नाही, नंतर खोलायचा, नंतर खोलायचा.
सांगा. पेढा भरवा पहिला, पेढा भरवा.
नाही,
वाईट वाईट आहे नब्बर.
नंतर दोघांना, नंतर दोघांना नंतर.
हे नब्बर एकदम
जरासा जरासा.
दांड का आता.
आत्याला सांगा.
जाणार आहे, सरप्राईज आहे. कानात सांगितलं ना?
ए ए आता सगळ्यांनी साईड लावा, त्या दोघांना घेऊ द्या.
हे जा गं.
आलं नाव.
हे व्हिडिओ चालू आहे ना?
हा हा केली चालू.
ही म्हणत अशी काय उभी. ए राधाचे पेढे वाटा.
हं. कुठं कुठं म्हणते?
इथे या.
सारवाय लागेल ना.
चल चल चल, दर पाणी पैसा.
पाणी शिंपडलं उपर.
आणते लवकर, आणते उकर, आणते उकर, आणते उकर.
आणि हा हा ए हा सूप कुठे टाकला हा? हा सूप काय?
काय ह्याच्यात ठाऊक नाही.
बस काय, बस काय.
खड्डा कर, खड्डा कर, भर यावा ना साहेब. तो तो वयर तो
हे सगळं आहे ते टाक. हाच नाही.
होयाच ठेवले.
हे काय करायचं असतं आई?
सगळं टाकू?
सगळं असं कडे टाक.
हे सगळे
आई, हे सगळं टाकू काय का अजून खड्डा?
सगळं सगळं आत टाक.
अजून खड्डा करू काय मोठा?
नको ये पैसा
नको, बरोबर आहे, नाही तर खालीच राहील.
हे सगळे आपले कडधान्य पेरायचे असतात.
पैसा
आणि माती टाकू.
आता माती लगट हा हात ठेव.
आधी ठेवू का माती ठेवून?
मातीवर राहील ना.
हा कशाला?
तो जास्ती होत मग ते ठेवला पण
त्याला गुंडाळ.
आणि हे काय लावायचं असतं सांगा जरा व्हिडिओ मध्ये.
आई सांगा हो.
माती कसं ठेव आत टाकून पैसा चप चांगली माती नको राहू जाणी.
वहिनी तुम्हाला माहिती आहे ना?
नाही बाई, मला माहिती.
नाही माहिती? नानी सांग,
आम्ही पहिल्यांदा ना आपल्याला बनवलं
मी सांगतोय ना मी.
आई तिथं महत्व सांगा हो.
आहे सांगाय.
इकडे सांगा मला, इकडे सांगा व्हिडिओ मध्ये
महत्व सांगा त्यांना.
काय सांग
काय करायचं असतं, कशासाठी करायचं असतं ते.
काय महाराष्ट्रात करण्याचा
माहिती पाणी.
ओ आई, हे धान्य कशासाठी टाकायचे असतात?
सैवर पुण्य करता.
सैवार पूजण्याकरता.
पाणी सगळं टाकू काय?
अठरा धान्य,
अठरा धान्य.
अठरा धान्य टाकायची.
आणि हे काठी लावली ते काय?
देव आहे,
भावला केल्यात देऊ म्हण.
देव देव आहे.
देव म्हणून.
त्याची पूजा करायची. नारळ साबास सैवार पूजा नारदा ते ना.
बस काय आता
आता कन्या काढवायचा
तुम्हाला माहिती आहे हा शास्त्र काय आहे
गोल काढू काय?
तुझ्या वाटत सगळं सोपं वा.
तो?
व्हायचा नको पुढे पुढे
ही नको ना, ह्या नको ना, पुढ्यातलं ना
वाटलं नाही फिरव चला बस.
सगळं असं एकदाच टाकू ना.
हा टाक वाटलं नाही व्हायचा
कोकणाकडची पद्धत,
कोकणाकडची.
आमच्या कोकणातली ही पद्धत.
हा
बारशाच्या दिवशी करणाऱ्याची करण्याची.
बर बारशाच्या दिवशी करायची असते.
हा तर का शहरात पण करतात का?
शहरात पण, पण आपल्यासारखं असं माती वगैरे नसते ना, अंगण नसतं ना.
आई हे पण
सगळ्या सोड काय ठेवू नको. सुयानाचं आहे ना उदबत्त्या पेटवतं लावून ठेव. तेवढ्या पुढे तेवढं सोड.
तरी म्हणते हळद कुठे गेली?
आलं नव्हती वाटतं आहे ना त्याच्यावर टाकवायची आलं घेतलं घेतलं टाकायची
आहे आहे कशावर? याच्यावर टाकले ना, टाकले.
आणि पुढे काय बघ
अजून कसली नाही?
कशी नाही ना झाली.
हे चार पुढे होते त्या संपल्या.
हा उदबत्त्या पेटव उदबत्त्या पेटव दिवा केला
ही धूप आहे राधा.
दिवा पण लाव. मनाला मरच आरती करायला पहिली.
मग त्याच्यावर लावू ना, इथंच लावू ना.
हो तिथं कोंडी आता
हम्म अजून
उलवट उलवट ठेव. नाही तुकडे जास्त आहे जास्त आहेत तुकडे.
खोबरा, हा खोबरा हा ठेवू ना, इथंच ठेवू ना.
ठेव तुकडे ठेव जा तुला आरती करायला लागली.
अजून आणि धूप काय करते?
दुकान नाही करा तर पेटेल काय कशाने
बरं हे घे इथं.
ठेवली आरती केली.
आता झालं ना, हा पाणी बिणी नको ना.
आणि पाय वाटायला लागणार दोन उंड घेत आणायला लागतील.
तुझ्या तर हळद कुंकू.
हो भाताचं हुंडा आणायला लागतील ना.
भाताचा आणायचा मुख्य ते आण
केलाय काय मुटका?
आणि माझं बघ नाही तर माझा गुंडा टाकेला नाही यातलंय
मुटक्या म्हणजे ते हे ना पाचशे देतात ते भाता भाताची दोन मुटक्या.
भातच भात भाताचे मुटके ना.
आहेत का इथं केलेली? हा मान जा जरा मुख्य करून मान तुझ्या टाकायला.
भात आणायला लागेल तिथनं. का रुमाल नको ना आता,
हा
रुमाल नको ना.
ठीक आहे ठेव पाय पड.
चाकू ठेवलं ग. काय नाही बा, चाकू आता ग.
अशा पद्धतीने आमच्याकडे बारसा साजरा केला जातो. माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.